सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी. Vaishnavi Hagawne आत्महत्या प्रकरणात रोज नवनवीन आणि धक्कादायक खुलासे होत आहेत आणि अशातच आता वैष्णवीच्या लग्नाचा रुखवत हा जालिंदर सुपेकरांच्या पत्नीनं तयार केला होता आणि त्यासाठी कसपटे कुटुंबियांकडनं त्यांनी एक लाख पन्नास हजार स्वीकारल्याचं समोर आलंय. लग्नात एक लाख पन्नास हजारांचा रुखवत दिल्याची माहिती वैष्णवीच्या वडिलांनी अंजली दमानिया यांना दिली आहे. सुपेकरांच्या बायकोनच हा रुखवत बनवल्याचं कसपटेंनी सांगितलं आहे. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. अविनाश पवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. अविनाश,
सौरभ, आपण पाहतोय की सोळा मे रोजी वैष्णवीचा दुर्दैवी मृत्यू झाला. हे आत्महत्या प्रकरण समोर येताना तिची हत्या की आत्महत्या या सगळ्या बाबतीत सगळ्या चर्चा सुरू आहेत. मुळातच याच्यामध्ये जे खुलासे येतात त्याच्यामध्ये आता अंजली दमानिया यांनी जे ट्विट केलंय, म्हणजे त्यांनी सुरुवातीला सांगितलंय की हा घ्या एक मोठा पुरावा, आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं की वैष्णवीच्या वडिलांकडून दीड लाख रुपये हे रुखवत बनवण्यासाठी घेण्यात आले. त्यापैकी एक लाख रुपये हे पूनम जालिंदर सुपेकर, म्हणजे ज्या जालिंदर सुपेकर यांच्या पत्नी आहेत त्यांच्या नावाने घेतले आहेत. आणि याच्यामध्ये त्यांनी तुम्ही रुखवत नका करू, मामी म्हणजेच पूनम जालिंदर सुपेकर या सुंदर रुखवत करतील असं सांगून त्यांनी एक लाखाचा चेक आणि पन्नास हजार रुपये रोख असे हगवणे कुटुंबाने वैष्णवीच्या माहेरच्यांकडून वसूल केले. आता दूरच्या नातलगांनी कोणी, अ, दूरच्या नातलगांना कोणी पैसे द्यायला सांगतात का असा सवाल त्यांनी या ट्विटमध्ये केलेला आहे. आणि एकूणच आपण पाहतोय की या Vaishnavi Hagawaneच्या आत्महत्या प्रकरणामध्ये जे जालिंदर सुपेकर आहेत यांचं जे काही संरक्षण आहे ते हगवणे कुटुंबियाला हे सातत्याने समोर येताना दिसतंय. हगवणे कुटुंबाला जालिंदर सुपेकरांचा जो काही, अ, या पिस्तुलाच्या बाबतीतला सगळा मदतीचा प्रकार असेल, त्यासोबतच आता अंजली दमानिया यांनी जे ट्विट करून सांगितलेले आपल्याला की अशा पद्धतीने जे दीड लाख रुपये रुखवताकरिता घेतलेले आहेत. रुखवत म्हणजे लग्नामध्ये जे वेगवेगळं शोभेचं साहित्य ठेवलं जातं, म्हणजे त्याच्यामध्ये कुरडया वगैरे किंवा छोटे छोट्या ज्या वस्तू असतात ते तिथे, अ, जे रिप्रेझेंट केलं जातं लग्नामध्ये, तो जो रुखवत असतो तो ज्या पूनम जालिंदर सुप-, सुपेकर आहेत त्या अतिशय चांगलं बनवतील असं सांगून वैष्णवीच्या वडिलांकडून हे दीड लाख रुपये घेतले गेलेले आहेत. या अगोदरच फॉर्च्युनर गाडी असेल किंवा पन्नास तोळे सोनं असेल, अशा अनेक गोष्टी समोर येताना दिसत आहेत. याच्यामध्ये आता ही अजून एक जोडणी होते ती म्हणजे दीड लाखाचे जे काही चेक आणि, अ, रोख स्वरूपात पैसे घेतलेले आहेत रुखवतासाठी, त्यामुळे हगवणे कुटुंबियांची ही जी हाव आहे ती सातत्याने समोर येताना दिसते. आता न्यायालयात नुकताच खुलासा करताना त्यांनी अशी काही वकिलांकडून त्याची पेशकश केलेली आहे की आमच्याकडे पाच करोडच्या गाड्या किंवा हे आहे, आम्ही फॉर्च्युनर गाडी किंवा इतर मागणी कशाला करू. त्यासोबतच त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वतः सदन आहोत, मग आम्ही इतर मागणी का करू. मात्र सातत्याने जेव्हा एक एक खुलासे समोर येतात तेव्हा आपल्याला लक्षात येतंय की यांनी कशा प्रकारच्या मागण्या ह्या वैष्णवीच्या वडिलांकडून सुरू ठेवल्या होत्या.
याच्या अगोदर देखील मी स्वतः जेव्हा त्या भुकुम गावामध्ये गेलो तेव्हा तिथे जे कार्यालय होतं ते कार्यालयाची सगळी जी काही उभारणी आहे त्यातलं फर्निचरसुद्धा हे हगवणे कुटुंबियांनी वैष्णवीच्या वडिलांकडून घेतलं होतं. कारण वैष्णवीच्या वडिलांचे जे काही गाळे आहेत, दुकानं आहेत, त्याच्यामध्ये एक फर्निचरचं दुकान आहे, त्या फर्निचरच्या दुकानातून हे फर्निचर मागवलं गेलं होतं. आणि अंजली दमानिया यांनी आता हे ट्विट करून सांगितलेलं कशा पद्धतीने रुखवतासाठी दीड लाख रुपये घेतले होते, म्हणजे करोडो रुपये, लाखो रुपयानंतर आता हे दीड लाख रुपये सुद्धा याच्यात सामील होत आहेत. आणि हगवणे कुटुंबियांचे हे सगळे काही प्रकार समोर येताना कुठेतरी आता हा विश्वास बसू लागतोय की निश्चितच वैष्णवीच्या वडिलांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा छळ केला गेला असावा. सौरभ.
निश्चितच अविनाश, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.